नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, बाळा, संकटे तर तुला येतच राहणार, त्यातून तर कोणाची सुटका नाही. भले भले तुझी साथ सोडतील, तुला एकटे पाडतील, तुझ्यावर हसतील, तुझा द्वेष करतील, तुझ्या जीवाभावाची माणसे देखील तुला एकटे पाडतील. तू हतबल होशील, निराश होशील. क्षणभर तुला वाटेल की सगळं संपलं की काय. तेव्हा एक लक्षात ठेव, जेव्हा सर्व आशा, अपेक्षा, आपलेपण संपतं ना, तिथूनच या तुझ्या ब्रह्मांड नायकाचा खेळ सुरू होतो आणि सर्व अशक्यही शक्य होऊन जाते. तू फक्त कसलीही अपेक्षा न करता माझ्या सेवेशी, नामस्मरणाशी, भक्तीशी प्रामाणिक राहा. शेवटी तुला अंतापासून, अंताकडून अनंतापर्यंत नेणारा फक्त मीच आहे. अजिबात घाबरू नकोस, विश्वास ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. स्वामी सांगतात, काही माणसांना नेहमीच दुसऱ्याचे मन दुखावण्याचा छंदच असतो. त्यासाठी ते हर एक प्रयत्न करत असतात. परंतु दुसऱ्याचे मन दुखावून मिळालेलं सुख कधीच आयुष्य सुंदर बनवू शकत नाही. स्वामी सांगतात, असेल नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेल तुझा पण एक दिवस. तू फक्त स्वतःवर व माझ्यावर विश्वास ठेव, तुला साथ देणारा मीच आहे. स्वामी सांगतात, माणसाला परके कोण हे कळण्यापेक्षा आपले कोण हे कळायला जास्त वेळ लागतो. जे तुमच्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवतात अशा लोकांना कधीही फसवू नका, कारण अशी माणसे भाग्यवानांनाच मिळतात. नातं निभावताना समोरच्याच्या मनातील आपली जागा ठाऊक असणे गरजेचे आहे. विनाकारण भावूक होण्यात काहीच अर्थ नसतो, कारण आपण ते नातं फुलवत राहतो आणि समोरचा आपल्याला झुलवत राहतो. स्वामी सांगतात, पूर्ण श्रद्धेने स्वतःला माझ्याशी जोड आणि तुझ्या सर्व चिंता माझ्यावरच सोड. निश्चिंत राहा, मी तुझ्या पाठीशीच आहे. नकळत तुझ्या समोर असा एक क्षण येईल की ज्याची आशा तू सोडली होतीस ते स्वप्न देखील साकार होईल. आयुष्य आपल्याला भरपूर गोष्टी फुकटात देते, पण त्या गोष्टींची किंमत आपल्याला तेव्हाच कळते जेव्हा त्या गोष्टी कुठेतरी हरवल्या जातात.
एक दरवाजा बंद झाला तर स्वामी हजार दरवाजे उघडून देतील. त्यांच्यावर मनापासून विश्वास ठेवा, ते तुमचे सर्व दुःख दूर करतील. स्वामी आहेत साऱ्यांचे तारणहार, एकाकी पडलेल्या जीवांना ते देते आधार. स्वामी माऊली, तूच शक्ती, तूच भक्ती, तुझ्या कृपेने मिळे संकटांपासून मुक्ती. आयुष्य म्हणजे खेळ ऊन पावसाचा, खूप आधार वाटतो जेव्हा कृपा प्राप्त होते स्वामींची, आशीर्वाद प्राप्त होतो स्वामींचा. सोडलेल्या दोन हातांपेक्षा जोडलेल्या दोन हातांमध्ये खूप सामर्थ्य असते. परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर स्वामींसमोर हात तर जोडून बघा, स्वामींना शरण तर जाऊन बघा, तुमची मनस्थिती बदलेल आणि परिस्थितीही बदलेल. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.